नमस्कार, मी प्रियंका. आता आपण आज पाहणार आहोत डिझायनर साड्यांवरती ज्यावेळेस असे ब्लाऊजचे गळे येतात जे की कोणत्याच मापात नसतात, आपण धड पुढच्या साईडला पण लावू शकत नाहीत आणि पाठीमागच्या साईडला पण लावू शकत नाहीत. तर तेच आपण आज पाहणार आहोत की याच्यापासून नवीन काहीतरी कसं करायचं, कारण आपण ज्यावेळेस जगावेगळं करतो ना त्याच वेळेस आपण ट्रेंडिंगमध्ये राहतो. तर हे सगळं आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सुंदर अशी डिझाईन होणार आहे जी की तुम्हाला सगळ्यांना उपयोगी पडणार आहे. कारण की सध्या काय होतं आहे, सगळीकडे डिझायनर साड्या चालू आहेत आणि डिझायनर साड्यांचा एकच प्रॉब्लेम, त्यांचे म्हणजे गळे, ते की खूप छोटे छोटे येतात. आता इथं मी काय केलं आहे, ॲज it is याचे दोन पार्ट करून घेतलेले आहेत. डिझाईन बरोबर अशी मधून कट केली. आता जसं की आपण कोणत्याही blouse जो आहे नॉर्मल कोणताही blouse शिवतो आपण, त्यासाठी जे अस्तर कटिंग करतो ते अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. आणि ही डिझाईन जी आहे ना ही बरोबर तुम्हाला उजव्या साईडला लावायची आहे, कारण की डाव्या साईडला आपला पदर येतो, त्यामुळं बरोबर उजव्या साईडला म्हणजे ब्लाऊजचा जो उजवा खांदा आहे ना त्याच्यावरती ही डिझाईन आली पाहिजे, ना की डाव्यावरती, कारण की डाव्यावरती आपला पदर पडतो, त्यामुळं डाव्या खांद्यावर डिझाईन केली ती झाकून जाते. त्यामुळं इथं पहा मी बरोबर उजव्या खांद्यावरती ही डिझाईन टाकते. डिझाईन टाकताना काय करायचंय, जो गळ्याचा गोलाकार शेप असतो ना तर म्हणजे विरुद्ध साईडला ठेवायची, मधून कट करायची. हे पहा गळ्याचा जो शेप होता तो मोंड्याच्या साईडला गेलेला आहे. आता इथं मी काय करते, इथं आपण पान शेपचा गळा घेतोय आणि म्हणजे थोडासा वेगळा लुक देते काहीतरी, जेणेकरून गळा पण मोठा होतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. आता तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे शेप हे तुमच्या मनाने ट्राय करू शकता. तर असे आणि अजून पण आपण खूप सगळे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवत जाणार आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता पान शेप केलं आहे, त्याला मधून आपल्याला कट केलेला आहे आपण तो गळा, त्यामुळे आपल्याला अस्तरचा गळा देखील कट करावा लागणार आहे. त्यामुळं हा थोडासा पानशेप असा तिरका केला आणि कटिंग करून घेतला. आता पहा इतकं सोपं आहे हे झालं. जो पण तुमच्या कस्टमरचा गळा असेल ना पाठीमागचा, तो गळा ठेवून त्याला पान आकार दिलेला आहे आणि त्यानंतर क्रॉसमध्ये कटिंग केले. आता हे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. आता हे ठेवून घेतल्यानंतर याला इकडच्या साईडला थोडंसं कमी पडतंय, तर त्याला आपण तिथं जॉईन देणार आहोत. ते पण कसं हे सगळं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. त्यानंतर इथं पहा शिलाईमध्ये इथं हे जे खडे येत होते तर ते इथं अशा प्रकारे हाताने काढून घेतले. आता हे खडे खूप इझिली पटापट निघत होते, त्यामुळं मग मी पटकन हाताने काढून घेतले, खूप काही जास्त त्रास झालेला नाहीये. कधी कधी काही साड्यांचे खडे हे निघत नाहीत, तर त्यासाठी हे पहा माझं छोटं बाळ आहे, त्यामुळं घरात सगळीकडे ते स्टोन पडतात, नंतर तो उचलून तोंडात वगैरे घालायची भीती असते, तर त्यामुळं मी असे लगेच वरचे वरच कशात तरी काढून ठेवते आणि मग ते टाकून देते. तर त्यानंतर हे पहा हे असं सेट करून घ्यायचं. सेट करताना व्यवस्थित असं पाहायचं कुठे कुठे डिझाईन कशी कशी येते, काय होतंय, तर हे सगळं आधी लक्षात घ्यायचं. आणि त्यानंतर आता माझ्या ब्लाऊजला ही डिझाईन आली, तुमच्या ब्लाऊजला कोणती तरी वेगळी येऊ शकते. आणि ही डिझाईन तुम्हाला शिवताना बरोबर उजव्याच भागाला आली पाहिजे, डाव्या भागाला गेली तर डिझाईन करून उपयोग होत नाही, कारण की ती डिझाईन झाकली जाते, हे मी परत परत सांगते. त्यामुळे डिझाईन बनवताना उजव्या साईडला बनवायची. ही तुम्हाला इथे दिसत असेल, ही डिझाईन बरोबर आपल्या उजव्या साईडला येते.
त्यानंतर इथं पहा बरोबर उलट्या साईडनं म्हणजे वर्कवरती मी अस्तर ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण इथं साधं सोपं पलटी करून घेणार आहेत. खूप काही झंझटीत पडायचं नाही, डायरेक्ट थोडंसं नॉर्मल पलटी करून द्यायचं, जेणेकरून गळा एकदम छान पलटी होतो आणि पटकन फिनिशिंग येऊन जाते, काही जास्त तामझाम करायची गरज पडत नाही. त्यासाठी जिथं जिथं मध्ये स्टोन येत होते तिथं तिथं मी स्टोन काढून घेतले, जिथं गरज नाही आहे ते काढलेले नाही आहेत, जेवढी गरज आहे तेवढे स्टोन काढून घेतले. त्यानंतर इथे अशी एक टीप देऊन घेतली. आता ही टीप देऊन झाली, इथं एक पिन लावली होती ती पिना काढून घ्यायच्या. त्यानंतर आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे हे कटिंग करून घ्यायचं. हे असं कापड कटिंग केलं आणि त्यानंतर आता याला आपल्याला पलटी करायचं आहे. तर पहा एकदम म्हणजे परफेक्ट असं खूप छान हा गळा झाला होता आणि कस्टमरला देखील खूप आवडला होता. तुम्हाला म्हणजे असं कस्टमर अट्रॅक्ट करायचं असेल ना तर काहीतरी वेगळं द्यावं लागतं. त्यांना असं सांगून जमत नाही की तुमची ही डिझाईन कुठेच बसत नाही आहे, ही डिझाईन नाही घेऊ शकत आम्ही, पुढच्या गळ्याला पण नाही घेऊ शकत, मागच्याला पण घेऊ शकत नाही. त्यांनी त्या डिझाईनचे पैसे दिलेले असतात, त्यामुळे त्यांना त्या डिझाईनचं खूप महत्त्व असतं. त्यांचं म्हणणं असतं एक पण आमचा स्टोन वायाला घालवू नका, आमची सगळी डिझाईन आहे अशीच घ्या. पण आता ते गळे तसे शिवले तर ते पार मानेपर्यंत येऊन बसतात, ते काय बायांना चांगले दिसणार नाहीत आणि दिसत पण नाहीत आणि आवडत पण नाहीत, कारण की आजकाल सगळीकडे मोठे गळे लागतात त्यामुळं. तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. खूप सुंदर दिसते, झाल्यानंतर तर खूप छान दिसते ही डिझाईन. आणि त्यात पण काहीतरी वेगळं म्हणजे असं वन साईडला डिझाईन घेतली, एका साईडला लेस लावली, खूप सुंदर दिसतं. हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. एक दाब शिलाई देऊन घेतली. आता हे पहा, त्यानंतर आता इथं आपल्याला दुसऱ्या म्हणजे जे कापड आहे ना तर तिथं आपल्याला एक जॉईंट द्यायचा आहे. तर त्यासाठी हे पहा, जिथं काय तुमचं एक्स्ट्राचं कापड निघत असेल तिथून तुम्ही थोडंसं कापड काढून घ्यायचं. आता इथं माझं इथं निघत होतं, यासाठी तुम्हाला कापड मॅनेजमेंट चांगली करता आली पाहिजे, कारण हे डिझाईन बनवताना कापड थोडं एक्स्ट्राचं लागतं आणि कापड जरी कमी असेल ना तरी पण तुम्हाला ती मॅनेजमेंट करता आली पाहिजे. म्हणजे कुठं आपल्याला कोणता पार्ट ठेवायचा आहे, कुठं कोणता पार्ट ठेवायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजेत. तर आता त्यानंतर ॲज it इथं देखील थोडेसे स्टोन जे आहेत तर ते मोंड्याच्या साईडला आपल्याला एक्स्ट्रा होत होते. इथं देखील मोंड्याच्या साईडला जास्तीचे स्टोन जे होते तर ते इथं आपण काढून घेतले आणि काढून घेतल्यानंतर परत आपण याला एक शिलाई देऊन अस्तर जे असतं ना तर ते जोडून घेतोय आपण मेन फॅब्रिकला. त्यानंतर हे सगळं करताना तुम्हाला फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जितकी छान फिनिशिंग जमते तितकं छान तुमचं वर्क होतं. म्हणजे आता इथं जितकी तुम्ही फिनिशिंग देणार तितकं तुमचं काम परफेक्ट बनणार. आणि काम जर म्हणजे कामाला जर फिनिशिंग असली ना तर तुम्ही कुठलीही डिझाईन बनवा, साधा गळा पलटी करा तरी पण तो छान दिसतो, कारण त्या कामाला फिनिशिंग असते. इथं जिथं माझं कापड होतं एक्स्ट्राचं तिथं मी हा पार्ट देखील ठेवून घेतला आणि हा पार्टचं देखील अस्तर वरच्या बाजूनं ठेवलं आणि ह्या साईडला देखील आपण पलटी करणार आहोत. आता ही जी उरलेली डिझाईन आहे ही पण आपण टाकून देणार नाही आहेत, हिला देखील आपल्याला वापरायचे पुढच्या गळ्याला. तर एवढं झाल्यानंतर ते पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. इथं देखील नॉचेस देऊन घेतले. नॉचेस दिल्यानंतर लगेच गळा पलटी करून त्याला एक शिलाई देऊन घेते.
दापटीप जी म्हणतात तर ती, तर गळ्याला पूर्ण. आणि हे सगळं तुम्हाला फिनिशिंगमध्ये करायचं आहे, कारण की तुम्ही इथं पाहत असाल मी कशी करते तसंच तुम्हाला करायचं आहे सेम. इथं काय आपण कॅनव्हास पेपर वगैरे काहीच वापरलेला नाही आहे, एकदम सिंपल अशी डिझाईन बनवतोय लेसपासून, परत साडीतल्या आलेल्या वर्कपासून, ह्या सगळ्यांपासून. तर आता हे राहिलेलं जे एक्स्ट्राचं कापड होतं हे असं जोडून घ्यायचं, कुठेही झोळ येऊ द्यायचं नाही, कुठेही चून वगैरे येऊ द्यायची नाही, परफेक्ट असं जोडून घ्यायचं, जेणेकरून दिसताना खूप छान दिसतं, झोळ वगैरे आल्यावर चांगलं दिसत नाही यासाठी. त्यानंतर हे पहा, खूप सुंदर असंच आपलं सगळीकडचं कापड जे आहे ना तर ते जोडून झालेलं आहे. एक्स्ट्राचं कापड काय असतं तर ते बरोबर अस्तरला चिटकून आपण इथं कटिंग करून घ्यायचं. थोडेफार राहिलेले धागे वगैरे हे सगळ्या गोष्टी कटिंग करून घ्यायच्या. आणि आता त्यानंतर पहा, ही समोसा लेस जी असते ना सिल्वर कलरची, ही घेतलेली आहे. आता साडीच्या स्टोनला कलर आहे सिल्वर, त्यामुळं आपण इथं लेस देखील सिल्वर कलरची यूज करतोय. साडीच्या कलरला जर स्टोन किंवा साडीमध्ये जर गोल्डन कलर असता तर गोल्डन कलरची लेस वापरायची. आपल्या साडीमध्ये पूर्ण सिल्वर कलर आहे, त्यामुळं आपण इथं सिल्वर कलरची लेस घेतली. एकदम छोटी लेस आहे, समोसा लेस. तुम्ही याऐवजी दुसरी कुठलीही घेऊ शकता किंवा ही घेतली तरीही चालेल, जे काय तुमच्या इच्छेने लेस लावा. इथं मी ही लावली आहे. लुक लेस लावल्यानंतर लुक पण बदलतो, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारची लेस लावता ते पण महत्त्वाचं आहे. ह्या साईडचं देखील एक्स्ट्राचं कापड जे आहे ना तर ते कटिंग करून घेतलं. इथे एक दोन स्टोनमध्ये येत होते ते काढून घेतले आणि हा गळा आपल्याला अशा प्रकारे याला शिलाई देऊन घ्यायची आहे इथं. तर पहा, इथं शिलाई देताना व्यवस्थित असं टक करायचं, म्हणजे वरती देखील बरोबर मागं पुढं घेऊन इथं गाठ बसली पाहिजे छान, कारण की जेणेकरून हा भाग आपण blouse घातल्यानंतर थोडासा ताणला जातो, तो तो ताणून निघाला नाही पाहिजे, शिलाई उसवली नाही पाहिजे असं नाही. आतून पण फिनिशिंग पहा, कारण की आपण दोन्ही पण पार्ट पलटी केले होते, त्यामुळे आतली फिनिशिंग पहा, कुठंच असं वाटत नाहीये, धागे वगैरे काहीच निघत नाहीत, एकदम परफेक्ट अशी आतल्या बाजूने देखील फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर इथं परत जी समोसा लेस होती तर तीच घेतली आणि ते दोन्ही पण असे त्रिकोण त्रिकोण आहेत ना तर ते एकासमोर एक तोंड करून लावले, जेणेकरून डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो वेगळा येतो थोडासा, म्हणजे दिसताना एक वेगळं दिसतं. हे पहा, अशा प्रकारे इथं लावून घेतलं डिझाईनला आणि एक्स्ट्राचे धागे वगैरे लगेच मी कट करून घेत असते, जेणेकरून डिझाईन ही सुंदर दिसते. त्यानंतर आता इथं आपण टीप मारली होती, ही टीप देखील दिसू नये यासाठी अशी काहीशी ट्रिक वापरलेली आहे. इथं देखील लेस लावली आहे, लेस सरळ लावली असती तर ती चांगली दिसली नसती. खालचा भाग हा आपला पदराने झाकून जात असतो, त्यामुळं मग तिथं थोडासा भाग सोडला आणि लेस जी आहे तर ती क्रॉसमध्ये घेतली, जेणेकरून हा दिसताना देखील एक याचा वेगळा लुक दिसतोय. डायरेक्ट सरळ लेस लावली असती तर चांगली दिसली नसती. त्यानंतर इथं टक्स मारून घेतलेले आहेत. टक्स जे की आपल्याला प्रत्येक डिझाईनला मारावेच लागतात. टक्सला फक्त शोल्डर सेंटरला सेंटर जोडून घेतलं, खालचं जे मध्य निघतो बॅक साईडचा शोल्डर हातात धरल्यानंतर तर तिथं 4-4.5 इंचावरती टक्स मारून घेतले. याला आता खालच्या साईडनं पट्टी लावायची आणि पाठीमागचा भाग तयार झाला. आता पुढचा भाग घेतलेला आहे. जी उरलेली डिझाईन होती तर ती पुढच्या भागाला अटॅच करायची आपल्याला आता. तर अटॅच करताना हा भाग देखील तुम्हाला बरोबर उजव्या साईडचा घ्यायचा आहे, ना की डाव्या साईडचा. डाव्या साईडला आपल्याला पदर जातो, त्यामुळे हा भाग देखील तुम्हाला उजव्या साईडचा घ्यायचा आहे. इथं पहा अशा प्रकारे आपण हा भाग इथं ठेवून घेतोय. तर इथं ठेवताना पण पाहायचं तुम्हाला, वरती पहा मी बरोबर आपल्याला तिथं शोल्डर जोडायचे, त्यामुळे तिथं अर्धा इंच सोडून दिलेला आहे आणि त्यानंतर खाली घेतलेला आहे. आता इथं देखील एक्स्ट्राचे स्टोन जे होते तर ते कट करून घेतले. त्यानंतर खालच्या भागाला जिथं आपण क्रॉस जातोय तिथं एक शिलाई देऊन घेतली, दाब शिलाई, आणि अशी म्हणजे अशी एक दिली आणि त्यानंतर अशी देखील थोडीशी दिली, जिथपर्यंत आपलं मोंढ्याचं माप हे होत नाही आहे तिथपर्यंत, कारण की जिथपर्यंत मोंढ्याचा भागाला गरायची गरज नसते पण तिथपर्यंत जाण्याचं हे तुम्हाला लावल्यानंतर कळेल की मी शिलाई कुठपर्यंत दिली आहे आणि तुम्हाला कुठपर्यंत द्यायची. तर पहा ही अशी शिलाई देऊन घेतली आहे मी, तर इथपर्यंत दिलेली आहे. आणि पुढं बरोबर गळ्याच्या साईडला अर्धा अर्धा इंच कापड जे आहे ना तर ते एक्स्ट्राचं सोडले, कारण की आपला गळा पलटी केलेला आहे आपण ऑलरेडी, तर तिथं थोडंसं दुमडण्यासाठी यासाठी. तर इथं पहा अशा प्रकारे जे कापड आहे तर ते असं ठेवून घेतलं आणि लगेच हा भाग अटॅच करून घेतलेला आहे. खूप सुंदर डिझाईन झालेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता. हे एक्स्ट्राचं कापड होतं मुंड्याच्या साईडला तर ते असं कट करून घेतलं आणि ही पहा किती सुंदर फिनिशिंगमध्ये ही डिझाईन झाली. इकून देखील आता एक्स्ट्राचं जेवढं कापड होतं तर ते मी अशा प्रकारे दुमडून घेतलं, जेणेकरून गळ्याच्या साईडला एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग यावी यासाठी. तर इथं पहा बरोबर असं हे करून घेतलं. नंतर हा भाग आपण ऑलरेडी पहिल्यांदा दुमडला होता, इकडचा देखील दुमडला होता, त्यावरती फक्त शिलाई मारून घेतली. आता इथं शिलाई मारून झाली. आता इथं परत मी जी पाठीमागे लेस लावली होती आपण तर तीच समोरच्या भागाला घेतली. इथं पहा तर गोल गळ्याला लेस न लावता आता इथं आपण जसे जसं डिझाईनला इथं हा भाग फिरवलेला आहे इथं पहा, कारण की आता हा जॉईंट दिसायला नको यासाठी. तर ही लेस अशीच मी सरळ ह्या साईडला घेतलेली आहे, कारण की तिथाली तिथंच वरती लावली असती तर ती छान दिसली नसती. आणि तो भाग आपला साडीचा पदर ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो झाकून जातो, त्यामुळे तिथला जॉईंट आपला दिसणार नाहीये. तर हे पहा पूर्ण लुक असा आलेला आहे ब्लाऊजचा, किती सुंदर आलाय. तुम्हाला देखील आवडला का नाही कमेंट करून नक्कीच कळवा. खूप सुंदर अशी साडी होती याच्यावरची आणि आता साडी नव्हती माझ्याकडे दाखवायला, पण blouse पहा किती सुंदर झालाय. तुम्हाला ही आयडिया आवडली की नाही आवडली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुढचा भाग तर पहा किती सुंदर दिसतोय. आणि ही दोन्हीही डिझाईन तुम्हाला फक्त जोडताना तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की दोन्हीही डिझाईन ही उजव्या भागाला आली पाहिजे, ना की डाव्या साईडला. पहा किती सुंदर दिसते, कुठेच आपली डिझाईन वायाला गेलेली नाहीये, सगळी डिझाईन आपण वर्क.